नमस्कार आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया यात्रे एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे तालुका पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश करत सहा गुन्हे उघडकीस आणले आहेत पोलिसांनी पंधरा लाख साठ हजार रुपयांचे एकशे वीस ग्रॅम सोन्याचे दागिने व तीस हजार रुपयांची मोटरसायकल जप्त केली आहे तांत्रिक तपास सी सी टी व्ही व एन पी आर कॅमेऱ्यांच्या मदतीने मध्य प्रदेश सीमेवरून आरोपींना अटक करण्यात आली पुढील तपास सुरू आहे नमस्कार मी पी आय धनंजय पाटील धुळे तालुका पोलीस स्टेशन धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने गेल्या तीन पासून जवळपास सहा मोठ्या घरफोड्या धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत खेडेगावांमध्ये झाल्या होत्या आणि त्यांचा अतिशय चांगला तपास करून या सहा घरफोड्या याच्यामध्ये उघड केलेल्या आहेत याच्यामध्ये सध्या दोन आरोपी अटक केलेले आहेत त्यांच्याकडून जवळपास तो बारा तोळे इतके सोन्याचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे या तपासाचं वैशिष्ट्य म्हणजे तीन राज्यांपर्यंत जाऊन तपास पथकाने अतिशय चिकाटीने तपास केलेला आहे त्याच्यात गुजरात मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र तिघा ठिकाणून गुन्हेगार शोधून काढलेले आहे आणि मुद्देमाल त्यांच्या ताब्यातून जप्त करण्यात ता आलेला आहे त्याच्यामध्ये अजूनही इतर आरोपी निष्पन्न होणार आहेत त्याच्यानंतर अजूनही इतर मुद्देमाल मिळणार आहे बाकी आहे वस्तू करण्याचा तरी प्रथम टप्प्यामध्ये सहा गुन्हे आणि बारा तोळे इतके सोने हस्तगत केलेले आहेत त्याच्यामध्ये जशी प्रगती होईल त्याबद्दल आम्ही अधिक सांगू परंतु आधुनिक तंत्रज्ञानाचा आणि पारंपरिक तपासशैलीचा अतिशय चांगला उपयोग करत आमच्या टीमने हे गुन्हे उघड केलेले आहेत आता काचे पाच दिवस सतत प्रवास केलेले आहे त्याच्यानंतर सात दिवस तांत्रिक तपास याच्यात केले आहे म्हणजे कंटिन्युअस बारा दिवस तपासपत्रच बाहेर राहून त्यांनी चांगला तपास केलेला आहे आणि अशा प्रकारे या गुन्ह्यांवर आळा घातलेला आहे घरघुडीचे गुन्हे उघड करणे हे पोलीस खात्याच्या दृष्टीने अतिशय कष्टदायक आणि दिकेरीचे काम राहते परंतु चांगली कामगिरी याच्यामध्ये झालेली आहे आणि याबद्दल मी आमच्या संपूर्ण टीमचे अभिनंदन करतो आणि माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरेसर पोलीस अपराधीक्षक माननीय अजय दे देवरेसर तसेच आमचे डिव्हिजनचे एसडीपी बांबळे सर आम्हाला वेगवेगळे वे वे चांगले मार्गदर्शन केले त्याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेने तांत्रिक मदत आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे त्यांची मी याबद्दल धन्यवाद देतो बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राइब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद